पल्लाड ते 4 धावींकरता. 4 अंकांनी होते वाढ धावफलकावरती. परच्या थंड हवेमध्ये ताजेपणा दाटलाय. प्रत्येक किरणात नवा उजेड वाटलाय. उठांवरती असो मनामध्ये स्वप्न घेऊन मैदानाच्या आत क्रिकेटचा दिवस हा आनंदाने सजला आहे. गोलंदाजी क्रीजवरती येणारा पुढील बॉल ओव्हरमधील आनंदाची डोही, आनंद तरंग, आनंदच आनंद सर्वत्र कडे बघायला मिळतं. निसर्ग पिकला असीम सुंदर, गाव माझे दुसरे काश्मीर. चेंडूवरती बॅकफूट लावून इथे खेळून काढलं जातं. चेंडूवरती एक धाव इथे मिळते बाळूच्या बॅटमधून. तर धावसंख्या वाढेल एका अंकाने. दुसरे बॅट घेऊन या. बॅट तुटली जाते. बॅट आमचा श्वास आहे, बॅट आमचा प्राण आहे. तुमच्या हाती बॅट आहे आणि बॅटनेच आम्हाला ओळख दिली. तर निश्चितच ते बॅट तर तुटले आहे, काहीशी निराशा आहे दाटते, परंतु बॅट आमच्यासाठी नेहमीच अभिमान राहील. बॅटर कॉल आहे का तिसरे पंच? बॅट्समनचा कॉल आहे तिसऱ्या पंचांकडे गोलंदाजी चेक करण्यासाठी. तिसरे पंच या कमिटी ऑर्गनायझर, तिसऱ्या पंचांचा निर्णय त्या कमिटीचा राहील. तिसऱ्या पंचांचा कॉल येतोय, इथे गोलंदाज चेंज करावा लागेल. तिसऱ्या पंचांचा कमिटीच्या वतीने कॉल आलाय की गोलंदाज इथे बोरवट संघाला बदलावावा लागेल. ते बघता तुम्ही धावा धावफलकावरती 6 आहेत. दोन चेंडू झाले आहेत, तर फक्त तुम्ही अजून 4 चेंडू इथे कंटिन्यू केले जातील. पंच बॉल किती झालेत कळवायचा मला, कन्फर्म करायचा आहे. 3 झालेत का 2 झालेत? ओके, 3 बॉल झाले आहेत, तर चौथा चेंडू इथे नव्याने टाकला जाईल. ते बघता 3 चेंडू बाकी शिल्लक, 3 चेंडू इथे कंटिन्यू केले जात असताना पाहायला मिळतील.
चला मॅच कंटिन्यू करायची आहे. उशीर होतोय, 2 वाजून गेले असताना पाहायला मिळतं. ओव्हर नंबर ते तुम्हाला पाहायला मिळेल 1 मधील चौथा चेंडू. समोर बॅटिंग मार्कवरती विलास संजय बॅटिंग मार्कवरती तुम्हाला पाहायला मिळेल. विलास करता कॅश प्राईज आमच्यासोबत युट्यूबवरती जोडले गेले आहेत सन्माननीय महेंद्रजी भोये मॅन फ्रॉम केळविहीर यांच्या वतीने विलास करता प्रत्येक षटकारासाठी 100 रुपयाचं बक्षीस लागले जात आहे. ते कॅश प्राईज चालू असेल. बॉलिंग क्रीजवरती येणारा पुढील चौथा चेंडू इथे फ्री हिट असताना पाहायला मिळतंय. येणारा पुढील बॉल ओव्हरमधील बॉल जरूर फ्री हिट असताना बघायला मिळेल आणि त्यासोबत मोठ्या फटक्याला प्रयत्न केलाय. बघता तुम्ही शॉर्ट एक्स्ट्रा कव्हरच्या हातामध्ये चांगली फिल्डिंग बोरवट संघाच्या वतीने. बघता तुम्ही या चेंडूला चांगल्या पद्धतीने फील्ड केलं. लगेच त्वरित इथे गोलंदाजाकडे फेकी केली जाते तर चेंडूवरती एक धाव घेण्याचाही प्रयत्न तुम्हाला पाहायला मिळतो. तर एका धावेसोबत स्कोर कार्ड इथे पुढे सरकेल. टोटल 7 अंकावरती बदलती धावसंख्या. बॉलिंग क्रीजवरती येणारा पुढील बॉल ओव्हरमधील फुल टॉस होता चेंडू आणि या फुल टॉस टॉस करत असताना पाठवलंय बाउंड लाईनच्या बाहेर थेट. उंच आसमान दाखवलंय. याला म्हणतात आसमानी सलाम, याला म्हणतात आसमानी फटका आणि यालाच म्हणतात आसमानी टोला. षटकार. फुल टॉस होता चेंडू, चेंडू जातो निघून थेट बाउंड लाईनच्या पल्ल्याड. इथे गेलाय 6 धावांकरता. आलेला षटकार इथे बघायला मिळतो. षटकारांनी होते वाढ धावफलकावरती बदलती धावसंख्या ते तुम्हाला पाहायला मिळेल. सादडपाडा संघाची धावसंख्या 13 या अंकावरती. उरलेला एका बॉलचा खेळ बाकी शिल्लक अजून इथे बघायला मिळतो. वेळात पुढील एका बॉलकडे 13 धावा धावफलकावरती नोंदवलं जात आहे. कनेक्शन फुल टॉस चेंडूवरती इथे चांगलं होतंय. उरलेला एका बॉलचा खेळ बाकी शिल्लक. बॉल पुढील ओव्हरमधील इथे चान्स तर होता, परंतु या चान्सला खाली पाडले. संधी होती, चुकी करून जमणार नाही, चुकीला अजिबात माफी नाही. फक्त तुम्ही या जीवनदान मिळतंय बॅटरला. ओव्हरची होती समाप्ती. ओव्हर नंबर 1 पहिल्या ओव्हरचा खेळ संपतोय. टोटल 14 धावा धावफलकावरती वाढलेल्या आहेत. सादडपाडा संघाची धावसंख्या पाहायला मिळेल 14 अंकावरती. ओव्हर नंबर लगेच इथे 2लाही सुरुवात केली जाईल. ते संधी तर निर्माण केली होती गोलंदाजाने, परंतु बघता तुम्ही त्यानंतर झेलला ड्रॉप झाले असताना पाहायला मिळेल.
मनोज ओव्हर नंबर इथे 2ला घेऊन येत असताना पाहायला मिळते. तर पहिला चेंडू वरचा, पहिल्या ओव्हरमध्ये 14 धावा खर्च केल्या गेल्या. समोर बाळू बॅटिंग मार्कवरती घेऊन पहिल्या ओव्हरला पुढे चालला. त्यासोबत पाहिलं तुम्ही धावसंख्या सिंगल डबल चौकार षटकार. काही पलीकडे बघता तुम्ही इथे हाफ ट्रॅकर चेंडू डीप मिड विकेटला फिल्डर आहे. एक धाव इथे घेतली जाते सिंगलने. ते पुढे जाता इथे मात्र एका धावीसोबत बदलता स्कोरही बघायला मिळतो धावफलकावरती. तर धावसंख्या वाढेल एका अंकाने 15 अंकावर. बॉलिंग क्रीजवरती पडला जाणारा पुढील बॉल ओव्हरमधील पहिल्या बॉलवरती बघितलं तुम्ही सिंगल आणि त्यासोबत बघता तुम्ही पाहिलं परकल्या चेंडूला जाऊन दिलं, सोडून दिलं. वाईटचा कॉल येतोय, पंचांचा इशारा. ते वाईटचा इथे सर पाहायला मिळेल. एक एक्स्ट्रा धाव इथे मिळेल. धावसंख्या वाढेल धावफलकावरती टोटल 15 + 1 16, 16 धावांवरती धावसंख्या बदलताना बघायला मिळत आहे. धावसंख्या तर चांगले बिल्डअप केलं आहे. तर इथे बोरवड संघाला पूर्णपणे देऊन स्वतःबद्दल कॉन्फिडन्स आणि त्यामधील स्वतःबद्दल गुणवत्ता त्या पलीकडे पाहिजे तर जे प्रॅक्टिस आहे ती उतरावे लागल्या सातत्यामध्ये, तर मात्र धावा डिपेंड होऊ शकतात. इथे फिल्डिंग करण्याचा चांगला प्रयत्न, चेंडू एक नाही दोन नाही पळतोय, भाग मिल्खा भाग कहा जाएगा, रुको जरा बाबू भैया. चेंडू गेलाय निघून बाउंड लाईनच्या पल्ल्याड. मिळत आहे 4 धावा. अडवण्याचा प्रयत्न तर केला होता, चेंडू चान्स देतो प्रत्येकाला चढवण्यासाठी. इथे बघता तुम्ही पळताय खूप वेगाने, अडवण्याचा प्रयत्न राहतोय दूरवरती. चेंडू गेलाय निघून बाउंड लाईनच्या बाहेर 4 धावांकरता. येणारा चौकार इथे बघायला मिळतो. पुढील बॉल ओव्हरमधील कव्हरच्या क्षेत्रामधून चेंडू देतोय ते 4 धावींचा फटका. धावसंख्या वाढली जाते 20 अंकावरती बदलणारी धावसंख्या इथे बघायला मिळते. गोलंदाजी क्रीजवरती येणारा पुढील बॉल ओव्हरमधील नेक्स्ट बॉल. ते कनेक्शन चांगलं होतं. चेंडू मिड विकेटच्या क्षेत्रामधून डीपच्या एरियामध्ये जातोय निघून बाउंड लाईनच्या बाहेर. ते मिळत आहे 4 धावा. 4 अंकांनी होते वाढ धावफलकावरती बदलणारी धावसंख्या 24 अंकावरती ते बदलत असताना पाहायला मिळत आहे. ऑन साईडला पुल करणं, समोर लॉफ करणं, कव्हर ड्राईव्ह असेल, या सर्व गोष्टी ते मैदानात सर्व शॉर्ट सिलेक्शन पाहायला मिळत आहे. मागील बॉलवरती कव्हर ड्राईव्हचा चौकार आला होता, त्यानंतर मागील बॉलवरती चौकार आपण पाहिला आणि इथेही पुल केले चेंडूला, टप्पा खाऊन चेंडू जातोय निघून बाउंड लाईनच्या बाहेर. भिडू दे या साऱ्या गगनाला ललकार आणि हा आला इथे विलासचा चौकार. 4 धावा मिळतील, 4 अंकाने होईल वाढ धावफलकावरती 28 अंकावरती बदलती धावसंख्या बघायला मिळेल सादळपाडा संघाची. कनेक्शन चांगलं रिफ्लॅक्शन मध्ये बघता तुम्ही चौकार येतोय, चौकार आणि वाढ होते, धावसंख्या बदलेल 28 अंकासोबत बदलता स्कोर कार्ड इथे बघायला मिळतो सादळपाडा संघाचा. तर येणारा पुढील बॉल बॉलमध्ये फेकून द्या.
इथेही आडव्या बॅटने खेळले, चेंडूला चेंडू जातोय निघून बाउंड लाईनच्या बाहेर. मनोजचं महागडं षटक. इथे खूप साऱ्या धावा खर्च करतोय मनोज. 3 चौकार एक षटकार येतात. अशा प्रकारे धावसंख्या वाढली जाते. टोटल 32 या अंकावरती धावा वाढलेल्या बघायला मिळत आहे. अजून उरलेला एका बॉलचा खेळ अजूनही बाकी शिल्लक असताना पाहायला मिळेल. धावसंख्या जलद गतीने वाढली आहे. 32 धावांवरती धावसंख्या बदलल्या असताना बघायला मिळतील. गोलंदाज क्रीजवरती येणारा पुढील बॉल ओव्हरमधील. वळूयात पुढील बॉलकडे. बळ लावल्याशिवाय कार्य घडत नाही. ठेविले अनंत तैसेची राहते. गोष्टी तशाच राहतात जोपर्यंत गोष्टी कोणी बदलत नाही. निजाविला भुकेपोटी तिला रात म्हणू नये, अडकला दरा तिला हात म्हणू नये, जिच्यामध्ये नाही चव तिला भाव म्हणू नये, जिच्यामध्ये नाही भाव तिला भक्ती म्हणू नये. ओव्हर नंबर बघता तुम्ही इथे 2 संपताय. 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर 32 धावा धावफलकावरती सादडपाडा संघर्ष 11 या संघाची धावसंख्या. उरलेल्या 24 बॉलमध्ये इक्वेशन इथे तुम्हाला पाहायला मिळेल 41. 24 बॉलमध्ये 41 धावा जिंकण्यासाठी पाहिजेत. तत्पूर्वी ऐकू आपण सुमधुर संगीत गाणं वाजतंय डीजेला मराठी सुपरहिट गाणं पालघर जिल्हा जिल्हा आदिवासी घोषित झाला. 24 बॉलमध्ये 41 धावा जिंकण्यासाठी पाहिजे आहेत संघर्ष 11 सादडपाडा या संघाला. इथपर्यंत पहिल्या 2 ओव्हरमध्ये 32 धावा जोडण्यामध्ये यशस्वी. तर इथे अजूनही बोरवड संघाकडे गोलंदाजी चांगली आहे. त्या गोलंदाजीला मैदानाच्या आतमध्ये यूज करावं लागेल आणि धावा रोखण्याचा प्रयत्न इथे करावा लागेल, तर मात्र धावा डिपेंड होऊ शकतात. इथे प्रयत्न तोच सुरू आहे. गोलंदाजी मार्क होते. ओव्हर नंबर 3ची सुरुवात ते रोहित करतोय. पहिल्या चेंडूवरती एक धाव ते घेतली जाते. एका धावेने होते वाढ फलकावरती.
23 बॉलमध्ये 40 धावा जिंकण्याकरता आयुष्यात जन्माला आलायस, थोडं जगून बघ. संकट खूप येतात, संकटांना हरून बघ. चिमूटभर दुःखाने खचून जाऊ नकोस, दुःखाची चव चाकून बघ. बुद्धिबळाचा डाव मांडणं सोपं असतं, क्रिकेटचा डाव एकदा खेळून बघ. गोलंदाजी मार्कवरती अजून 23 बॉलमध्ये 40 धावा जिंकण्याकरता पाहिजे. येणारा पुढचा चेंडू फ्लिक करण्याचा प्रयत्न, पंचांचा इशारा इथे वाईट जातोय. एक्स्ट्रा धाव इथे मिळते. धावफलकावरती जरूर धावसंख्या वाढेल. 34 अंकावरती धावसंख्या बदलताना 23 बॉल 39 धावांचं जे इक्वेशन आहे ते इथे बघायला मिळेल. गोलंदाजी मार्कवरती दुसरा चेंडू तिसऱ्या ओव्हरमधील फुल टॉस आहे. फिल्डर पोचताय का ते फक्त तुम्ही फिल्डर तर पोचताय. चेंडूला अडवण्याचा प्रयत्न केला, चेंडू जातो निघून बाउंड्री लाईनच्या बाहेर. मिस फील्ड होते. बुरवट संघ चुकी करून जमणार नाही. जर अजिबात माफी नाही मैदानाच्या आतमध्ये. To be or not to be, that is the question. जगावं की मरावा हा सवाल. जगावं या दुनियाच्या उकरडेवरती खरकटा पत्रवळीचा तुकडा होऊन बेशरम लाचार अंधानं की फेकून द्यावा त्या देहाची लक्तरे मृत्यूच्या काळाशार अशा डोहामध्ये आणि करावा शेवट सर्वांचा, तुझा माझा याचा आणि त्याचा सुद्धा. 22 बॉलमध्ये पाहिजेत 35 धावा. 38 वरती धावसंख्या बदलते असताना बघायला मिळते. गोलंदाजी क्रीजवरती येणारा पुढील बॉल ओव्हरमधील कनेक्शन इथे चांगले झाले. बॉल हवेमध्ये उंचावलेला आहे. फिल्डर येत आहे खाली, झेल टिपण्याचा प्रयत्न राहतोय दूरवरती. दोन नाही तीन खेळाडूंच्या अगदी मधोमध पडलेला हा बॉल. ते बघता तुम्ही धावसंख्या वाढली जाते, 2 अंक सोबत बदलतीय धावसंख्या बघायला मिळते. टोटल 40 अंकावरती अपडेट होणारा स्कोर. विलास करता कॅश प्राईज सुरू आहे. महेंद्रभाऊ भोई केळविहीर यांच्या वतीने प्रत्येक षटकाराला 100 रुपयाचं बक्षीस आहे. ते षटकार येतोय का? बॉल पाठवलाय बाउंड लाईनच्या पलीकडे 4 धावांसाठी. चेंडू गेला निघून 4 धावांकरता 4 अंकांनी होते वाढ धावफलकावरती बदलणारी धावसंख्या इथे बघायला मिळेल. टोटली 44 अंकावरती धावा बदलताय. 20 बॉलमध्ये 29. तसेच आमच्यासोबत अरुणजी धुळे हे देखील जोडले असतील तर त्यांचंही मी करतो हार्दिक स्वागत. महेंद्रजी भोई यांच्यासोबत मॅच बघत असेल तर खूप सारं स्वागत आपल्या दोघांचंही. धावा धावफलकावरती वाढताय 44 अंकावरती. 20 बॉलमध्ये 29 धावा जिंकण्याकरता पाहिजे आहेत. पुण्यात पुढील बॉलकडे अजून 2 बॉल शिल्लक बाकी ओव्हरचे. कॉटन बॉलचा चान्स, सरळ चेंडू आलाय. त्याच्या दिशेमध्ये बघता तुम्ही इथे फील्ड केलं जाते. तुषारच्या हातामध्ये चेंडू थांबतोय. सिंगल इथे घेतली जाते. एका धावेने होते वाढ धावफलकावरती बदलती धावसंख्या 45, 45 अंकावरती धावसंख्या वाढते आहे. 19 चेंडू शिल्लक आहेत अजून जिंकण्यासाठी 28 धावांचा जो पराक्रम आहे तो बघायला मिळतोय. ओव्हर संपली का पंच?
षटक संपले का? एक बाकी आहे इथे. दोन्ही स्कोरर कळवत आहे की इथे एक चेंडू बाकी आहे. टेनिस क्रिकेटच्या रूलप्रमाणे रूल क्रमांक 10, दोन स्कोरर असणं गरजेचं. आमचे मुख्य स्कोरर मिस्टर ऋषिकेश आणि त्यांच्यासोबत मिस्टर हेमंत. ते फक्त तुम्ही त्यांच्या वतीने कळवताय की एक चेंडू बाकी शिल्लक. इथे मात्र षटक संपेल. 18 चेंडूमध्ये 28 धावा जिंकण्यासाठी सादडपाडा संघाला उरलेले आव्हान इथे बघायला मिळेल. 18 चेंडू 28. गाणं ऐकूया आपण मराठी सुपरहिट गाणं, माशानी मारलाय दणका.
ओव्हर नंबर इथे 4ची सुरुवात केली जाते. मनोज बॉलिंग मार्कवरती दाखल होत आहे. पहिल्या बॉलला इथे फक्त तुम्ही विकेट किपरच्या हातामध्ये चेंडू जाऊन पोहोचले तर पहिल्या बॉलवरती 0, 17 बॉलमध्ये 28. बॉलिंग मार्कवरती दुसरा चेंडू ओव्हरचा. मोठ्या फटक्याला प्रयत्न होता. बॅट बॉलचा इथे काहीसा मोठा संपर्क अपील करताय पंचांकडे. ते बघता तुम्ही या पंचांची कुठल्याही प्रकारची रिॲक्शन नसताना बघायला मिळते. चांगला बॉल होता. मनोज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती दाखल. संघातर्फे सिनियर गोलंदाज आहेत, अनुभवी आहे आणि त्यासोबत अनुभवी इथे दाखवत आहे. पहिल्या दोन चेंडूवरती तिखट चेंडू द्या बॅटरला देखील समजला चेंडू जातोय विकेट किपरच्या हातामध्ये. 16 बॉलमध्ये 28. येणारा तिसरा चेंडू ओव्हरचा. पुन्हा एकदा इथे बघायला मिळेल चेंडूवरती एक धाव तर घेतली जाते. एका धावीसोबत संधी तर होती रनआउटची, परंतु बघतो त्या संधीवरती तत्काळ हे एक धाव घेऊन धावसंख्या पुढे सरकली जाते. 46 अंकावरती धावा बदलत आहे. 15 बॉलमध्ये 27. 3 चेंडू महत्वाचे राहतील. अजूनही जर इथे समीकरण अवघड ठेवायचं असेल तर बोरवट संघाला मैदानाच्या आतमध्ये चांगले बॉल टाकावे लागतील, चांगले फिल्डिंग करावे लागेल आणि जे समीकरण आहे 27 सादळपाडा संघाला जर सोपं करायचं असेल तर लवकरात लवकर मोठी फटकेबाजीही इथे करावी लागेल. फिल्डिंगमध्ये बदलाव. 15 चेंडूमध्ये 27. बॉलिंग क्रीजवरती पुढचा बॉल ओव्हरमध्ये इथे बघायला मिळतो. बाट आणि बॉलचं कनेक्शन इथे चांगलं झालंय. बॉलला भिरकावून दिलाय बाउंड लाईनच्या बाहेर. मैदानात पेटवलाय अग्नीच्या ज्वाळा, मैदानाच्या बाहेर फेकून दिलाय. बाळूच्या बॅटमधून लाल बुंद तोफेचा हा गोळा. षटकार. धावसंख्या बदलत आहे. 53 अंकावरती वाढती धावसंख्या बघायला मिळते. कनेक्शन चांगलं, अगदी तडाख्यात सापडलेला चेंडू आणि पाठवले चेंडूला बाउंड लाईनच्या पलीकडे 6 धावांकरता. तो षटकार. गोलंदाजी क्रीजवरती बॉल एक बाकी शिल्लक चौथ्या ओव्हरमधील. बॉल हवेमध्ये उंच फ्लाय झाला. फिल्डर येत आहे. झेल टिपण्याचा प्रयत्न, झेल हातापासून दूरवरती. एक धाव इथे घेतली जाते. एका धावीसोबत ते वाढ फलकावरती. तर इथे ओव्हर नंबर 4 संपेल. 12 चेंडूमध्ये 19 धावा जिंकण्यासाठी उरलेलं इक्वेशन इथे बघायला मिळेल. जिंकण्याकरता पाहिजेत 12 चेंडूमध्ये 19 धावा. ओव्हर नंबर लगेच इथे गोलंदाजी मार्कवरती तुम्हाला पाहायला मिळेल. 5ची सुरुवात केली जाईल. पृथ्वीवर धावसंख्या तर पाहिजे आहेत 9.50च्या सरासरीने. अशा प्रकारे गोलंदाजी मार्कवरती गोलंदाजीमध्ये पहिला चेंडू वरचा.
बॉलचं कनेक्शन इथे चांगलं झाला जात असताना पाहायला मिळतोय. विकेट इथे फटकावली जाते. विलास होता बाद. या बॉलवरती विकेट मिळेल. फलंदाज माघारी परतेल. न्यू बॅटर लगेच मैदानात एंटर होईल. अजून जिंकण्याकरता 19 धावांची आवश्यकता. मनोज करता गोलंदाजी. या बघता तुम्ही, जिंकण्याकरता 19 धावा पाहिजे आहेत. ते विकेट पटकावली जाते. गाणंही वाजतंय डीजेला. 19 धावा पाहिजे तर जिंकण्याकरता. बरोबर बघता तुम्ही इथे पाचवी सुरुवात जरूर केली जाते. 12 चेंडूमध्ये 19 धावेचे जे आव्हान आहे ते इथे बघायला मिळेल. तुळशीदास बॉलिंग मार्कमध्ये दाखवलं होतं पहिल्या चेंडू ओव्हरमधील. बरोबर इथे पाचची सुरुवात होते. पहिला चेंडू ओव्हरचा. पहिल्या बॉलवरती आडव्या बॅटने चेंडूला खेळून काढले. चेंडू स्वाईप केलाय. चेंडू जातोय निघून बाउंड लाईनच्या बाहेर. इथे मिळत आहे 4 धावा. ते मिळत आहे 4 धावा 4 अंकाने होते वाढ धावफलकावरती. बदलती धावसंख्या ही बघायला मिळते. जरूर कनेक्शन चांगलं, जिंकण्यासाठी फाईट आणि त्यासोबत बघतो तुम्ही प्रत्येक बॉल महत्वपूर्ण राखून इथे मैदानाच्या मध्ये जोश जल्लोष तुम्हाला शेवटच्या बॉलपर्यंत टिकून ठेवावं लागतं. 11 चेंडूमध्ये पाहिजे तर 15 धावा जिंकण्याकरता. इथेही फक्त आणि फक्त निळे आकाश बघायचं आहे. चेंडू गेलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. 2 नाही, 4 नाही, पुन्हा 6 धावांकरता येतो इथे षटकार. षटकाराने होते वाढ. गोलंदाजी क्रीजवरती बघता तुम्ही गोलंदाजी तर केली जाते. त्यात पलीकडे पाहिलं तर बाळूच्या बॅटमधून देखील इथे फटकेबाजी जोरदार सुरू असताना पाहायला मिळते. तो हा षटकार, 6 अंकांनी वाढ गोलंदाजीमध्ये. 10 चेंडू आणि 9 धावा जिंकण्यासाठी पाहिजेत.
कनेक्शन एका धावेचं एका धावेने बदलता स्कोर इथे बघायला मिळतो बाळू नॉन स्ट्राईकच्या दिशेमध्ये. दिशेमध्ये धावसंख्या जरूर मोठ्या संख्येने वाढल्या गेल्या तरी तर बघता तुम्ही इथे 9 चेंडूमध्ये 8 धावा जिंकण्यासाठी उरलेलं इक्वेशन 9 बॉलमध्ये 8 धावा जिंकण्याकरता पाहिजे आहेत. 65 धावसंख्या धावफलकावरती ऑन the board इथे वाढली जाते. या 65 धावसंख्येने पाहिलं तर धावसंख्या देखील प्रथमतः विलासच्या बॅटमधून चांगल्या धावा आल्या. त्यानंतर यावरमध्येही धावसंख्या खर्च केल्या गेल्या. ते वापसी होते या बॉलवरती. धाव घेण्याचा प्रयत्न ठेवलाय. चेंडूवरती एक धाव इथे घेतली जाते. ओव्हरथ्रोच्या माध्यमातून बघता तुम्ही एक्स्ट्रा धावा इथे मिळत आहे. चेंडू गेलाय निघून बाउंड लाईनच्या पलीकडे. सर्वात मोठी चुकी घडते इथे बोरवट संघाच्या वतीने. पंच धावा किती घ्यायच्यात कळवायचा मला. 5. पंचवटी एक्सप्रेस इथे बघायला मिळेल. चेंडू गेलाय निघून बाउंड लाईनच्या पलीकडे. 5 अंकांनी सर्वात मोठी चुकी बोरवट संघाची. ते जर 5 धावा सेव्ह केल्या असत्या आणि पुढील 2 चेंडू टाकले असते तर शेवटच्या ओव्हरपर्यंत मॅचला इथे चांगली लढाई दिली असते. या बॉलवरती एक्स्ट्रा धावा मिळत आहे. गोलंदाजी क्रीजवरती येणारा पुढील बॉल ओव्हरमधील बॅटचं कनेक्शन न चेंडूवरती एक धाव केली जाते. पुढे दुसरी धावाही पुढे केली जात असताना पाहायला मिळते. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न बॉलवरती ठेवला गेला असताना पाहायला मिळतोय आणि तत्काळ इथे 3 धावा घेतल्या जातील. 60 चेंडू इथे राखून मॅचला जिंकलं जात आहे. संघर्ष 11 Sadalpada won the match. मॅचला जिंकलंय सादडपाडा संघाने. विजेत्या संघाचे करूया अभिनंदन. पराभूत झालेल्या संघाला देऊया कौतुक आणि शुभेच्छा या स्पर्धेमधून. मॅन ऑफ the match इथे लगेच दिले जाईल. पुढील मॅच चौथा सामना पाहायला मिळेल. एका दिशेमध्ये असेल बोरवटक आणि डिक्सल हा संघ असेल. टॉस करण्याकरता याचा टॉस करतो आपण लगेच इथे. मॅन ऑफ the match कळवायचे आहे. 16 चेंडूमध्ये 38 धावा बनवल्या आहेत आणि मॅन ऑफ the match जाईल विलास या खेळाडूला. तसेच एक विकेटही पटकवले तर विलास यायचा आपणास इथे मॅन ऑफ the match दिले जाते. टॉस का बॉस या प्रमुख मंचावरती यायचा आपण आपणास इथे मॅन ऑफ the match दिले जाईल. पुढील मॅचचा टॉसही होईल. डिक्सळ अगेन्स्ट बोरवट क या दोन संघामध्ये चौथी फाईट. स्पर्धेचे प्रमुख ऑर्गनायझर त्या बघता तुम्ही या सुरेशजी सरनाईक यांच्या शुभ आपण मॅन ऑफ the match देतोय. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. चला डिक्सल टीमचे कॅप्टन, बोरवट क या संघाचे कॅप्टन नाणेफेकी करण्याकरता याचा आपण इथे लगेच टॉस करतोय.